लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत कौंडण्यपूर येथील एक काकू आहे, ज्यांना प्रत्यक्ष लहानुजी बाबांचे अनुभव आलेले आहे. काकू जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी महाराज.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
कमलाबाई बांबल,
मूळ गाव?
कौंडण्यपूर.
बरं, तुम्ही बाबांचं दर्शन घेतलेलं आहे.
हो,
तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासात आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव.
म्हणजे माझं लग्न तिथं झालं महाराजाजवळ, टाकरखेडला एकाहत्तरमध्ये.
बरं, कोणत्या वर्षी? अच्छा, तर तेव्हा बाबाजी होते?
हो, तर जेव्हा मी नवरी काढताना महाराज तिथं आले होते.
अच्छा, हो का? जिथं लग्न झालं तिथं?
हो हो, ते कडूचा वाडा आहे ना, मोठा वाडा, तिथं माझं लग्न झालं.
हो काय? हो हो हो, तिथं झालं.
इथं फक्त एक झोपडीच होती.
हो काय?
हो हो, त्यांच्याकडून चाललं नाही होय.
नवरी काढायच्या वेळेस आले होते?
त्याच वर्षी ते त्यांचं दहन झालं.
हो हो हो,
त्याच्याकडून चालणं होय नाही, तर मग ते मा भक्ताले म्हणे चला म्हणे गुडगुड आपल्या नवरीच्या मंडपात जायचं आहे म्हणे.
असं असं.
तर मग ते गुडगुडीवर बसून चारचाकीवर बसून तिकडे आले होते.
हो, तिथं आणलं होतं.
हो, तिथं आणलं होतं.
हो
तर खूप हवा वाजून सुटलं होतं मेमध्ये त्या नवरलिंगच्या त्या टाईमले.
हो काय? बरोबर.
काळशार आभाळ झालं होतं आणि वादळी खूप होतं.
हो हो, असं काय?
तर महाराज मंडपात आले आणि काहीच नाही, जिकडल्या तिकडे गेलं, हवा नाही, वारं नाही, काही नाही, काही नाही, पाणी नाही, काहीच नाही.
वा, महाराज मुद्दामच आले ते शांत करासाठी असं म्हणाल काही हरकत नाही.
हो, काय माहीत. हो हो हो
तर तुम्ही तेव्हापासून नित्याने येता का दर्शनाला
हो, मी ने ने नित्याने येतो. आणि माझं ते माझ्या सासरचे लोक चांगले नव्हते, तर माझं हे इथपर्यंत इथं आलंही नसतं, त्यांच्याच कृपेनं आलं.
बाबाजीच्या? म्हणजे तुम्हाला दिलं ते चांगलं नव्हते का?
नाही नाही, चा होते चांगले, पण खूपच कनिष्ठ त्रास झाला.
हो, त्रास झाला.
कनिष्ठ विचाराचे होते.
हो का?
दोन तीन वेळा मी निघून जाण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला काय?
हो, मी निघून जाण्याचा प्रयत्न केला घरातून, पण नाही म्हणे.
हो, नाही म्हणे
हो, सगळेचं नुकसान होईल म्हणे तू जाशील तर, नाही येऊ नाही दिलं.
असं काय? पहा, घरच्या लोकांनी नाही होऊ दिलं,
म्हणजे तेनच नाही येऊ दिलं, बाबाजीनच नाही येऊ दिलं.
बाबाजीनंच नाही होऊ दिलं, टिकून ठेवलं बरोबर.
टिकून ठेवलं, हे दिवस निघून जाईन म्हणे, हे नुकसान होईल म्हणे सगळे, तर खरंच झालं असतं नुकसान.
हो, म्हणजे तुम्हाला स्वप्न दृष्टांत पडायचे आणि म्हणजे तुमची बुद्धी तशी का तशी पण.
हो हो, स्वप्नात. म्हणजे माझं लग्न झालं तर मी लागन तर बाबाचा रागही करो, राग आहे.
हो काय?
हो, राग आहे.
असं.
माझे वडील नेहमी इथं ये ना दर्शनाला याले त्याले, त्यांचाही स्वभाव काही बरोबर नव्हता, तर मी राग करो, बाबाजीचाही राग करो, पण त्याला काय वाटलं काय नाही तरी का नाही तो स्वप्नात आहे.
हो हो काय? असं असं. हो काय?
हो, त्याला निघून गेलो.
हो काय? हो हो,
त्याला निभून घेणं होतं ना ते, त्यांच्या दरबारात लग्न झालं होतं, त्याला निभून घेणं होतं.
हो. हो, त्याला निभून घेणं बरोबर.
हां हो. तर मी म्हण मी नाव नाही घेत, मी राग करतो बाबाजीचा आणि स्वप्नात येते कसे, हो स्वप्नात येते मला शांत केलं त्यानं मग.
हो. हो काय,
हो, तेव्हापासून मी त्याचे उपकारही विसरत नाही. मला अनु खूप अनुभव आले.
खूप अनुभव.
हो हो.
तुम्हाला मुलं बाळ किती आहे मग?
दोन मुलं आहे, दोन मुली आहे.
तिथेच राहते का कौंडण्यपूर?
कौंडण्यपूरला दोन मुलं आहे ना.
असं असं.
हो.
हो. काय करते?
शेतीच करते दोघंही पोरं.
शेती करते.
हो.
असं.
आणि दोन पोरी, एक तळणी निंबोऱ्यात आहे, रेल्वे तळणीजवळ, आणि एक पोरगी तिकडे आहे, नेरला आहे, नेर परसोपंत शिक्षक आहे जवळ.
असं. हो. असं काय? हो. असे अनुभव तुम्हाला आले
हो हो, भयानक आले अनुभव, जागोजागी माझ्या पाठीशी राहिले ते.
बाबाजी.
हो हो.
असं. म्हणजे तुमचा संसार गाडाच बाबाजीनं सांभाळून घेतला म्हणा.
ते ना माझा माझा म्हणजे सांभाळून घेतला आणि सत्यानाश होऊ दिला, सत्यानाश होणार होता.
हो.
हो, त्यांना काय वाटलं आणि काय नाही, पण ते मी तरी म्हण कसे येते बाबाजी स्वप्नात, मी तर राग करतो, पण तेव्हापासून इतकी श्रद्धा बसली माझी का खूप त्यानं निभवलं, खूप जागोजागी क्षणोक्षणी भेट दिली.
हो. हो. असं. म्हणून तुम्ही नेहमी नेहमी येता दर्शनाला.
हो, मी दर्शनाला मला आता त्याची आवडच लागली.
हो.
हो
म्हणून आज तीर्थस्थापनेनिमित्त आल्या तुम्ही.
हो, निमित्त आले या म्हटलं, आता मी नाचत असती तसा पोराची पोरगी रूम करून त्या पोरीजवळ आहे मी, तर मी म्हटलं आज जातो म्हटलं मी टाकरखेडला म्हणून आले.
हो. असं असं. हो. आर्वीला आहे का तुम्ही आता?
हो, आता मी आरीलाच आहे.
असं आर्वीला राहणं आहे तुमचं आता सध्या, म्हणून तुम्ही आल्या आज.
हो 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 हो
असं असं. पहा, योगायोगाला तुमची मुलाखतही व्हायची असं बाबाजीची इच्छा.
हो हो, असंही काही असेल ना. हो हो हो
तर आज तुम्ही थोडक्यात का होईना जो अनुभव साक्षात्कार सांगितला, तुम्हाला किती त्रास होता आणि बाबाजी स्वतः तुमच्या लग्नात उपस्थित होते ना वरात काढून द्यासाठी.
हो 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 हो, उपस्थित होते माझ्या लग्नात तिथं आले. हो हो हो
पहा ना, हा एक मोठा तुम्हाला आशीर्वादच आहे बाबाजी.
हो, चांगलाच आशीर्वाद आहे मला.
हो.
न आम्ही जेव्हा न दर्शनाला आलो ना, दर इथं इथं होते बाबाजी लग्न लागलं, आम्ही दर्शनाला आलो, आम्हाला चांगले मूठ भरू भरू दोघाली हे दिलं होतं, महाराजांना प्रसाद दिला होता.
हो. असं दिलं.
हो, प्रसाद दिला होता.
पहा. हो.
मग इथून दर्शन घेऊन आम्ही तिकडे गेलो, तर तो क्षण मला आठवते का खूप वादळाचा होता, मे महिना, एकवीस मेचं होतं आमचं लग्न.
बरोबर. हो. बरोबर आहे. हो.
तर हवा वारं धुवून खूप सुटलं होतं.
हो. अखाडाचं असते तशासारखं.
हो हो, तर ते तिथं आले होते हे घेऊन, हो, भक्तांना घेऊन तिथं.
बरोबर. हो काय. बरं. हे एक लक्षात राहणारी घटना तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील.
हो, माझ्या आयुष्यातलीच घटना.
बरं.
पण ते आल्यानंतर ते जसे बाबाजी तिथं आले तसं आभाळी कुणीकडे गेलं, हवाई कुणीकडे गेली, बोरं शांत केलं.
हो. पुरं शांत केलं. काकू, आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.